भाजपचे उमेदवार जयसिद्धेश्वर स्वामी पुन्हा वादात सापडले आहेत. स्वतःला देव म्हणविणाऱ्या जयसिद्धेश्वर यांनी प्रशांत परिचारक यांची तुलना विठू माऊलींशी केली. जयसिद्धेश्वर स्वामींच्या वादग्रस्त वक्तव्याची मालिका त्यांना महागात पडण्याची शक्यता आहे. जयसिद्धेश्वर महास्वामी यांची वादग्रस्त वक्तव्याची मालिका संपता संपत नाही. निवडणुका उभे राहिल्यानंतर त्यांनी स्वतःच देव असल्याचे सांगून टाकले. या वादाचा धुरळा खाली बसतो ना बसतो तोच आता त्यांनी निलंबित आमदार प्रशांत परिचारक यांची तुलना थेट विठू माऊलीशी करून टाकली. गोपाळपूरमधील प्रचारसभेत जयसिद्धेश्वर यांचं भाषण सुरू असताना एक स्थानिक तरुण समस्या मांडू लागला. त्याला थांबवताना जयसिद्धेश्वर यांनी परिचारक यांना समस्या सांगितल्या म्हणजे विठुरायाला सांगितल्यासारखे होईल असे म्हटले आहे. सैनिकांच्या पत्नीबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याने अगोदरच परिचारक निलंबित आहेत. वादग्रस्त वक्तव्य करून वाद निर्माण केलेल्या परिचारक यांना थेट विठू माऊलींच्या पंक्तीत नेऊन बसवणाऱ्या जयसिद्धेश्वर महास्वामींवर विरोधकांकडून टीका होत आहे.
महाराज, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. काही राजकारण इथले गोपाळपूरचे नेते जाणून बुजून गटरीची कामं स्थगित आणले, जाणून बुजून मागे ठेवले.
आहेत ना, मालक आहेत ना.
मी मालकांना बोलणारच आहे.
कशाला त्रास घेतो बा, शांत राहा. कशाला त्रास घेतो? फक्त एकदा कानामध्ये सांगितले ना, त्यांच्या कानामध्ये हसू, ऐक ऐक, त्यांच्या कानामध्ये सांगितलं ना, हा, त्यांच्या कानामध्ये सांगितल्यानंतर विठुरायाला सांगितल्यासारखं होईल बस.